आजपर्यंत आपल्या विनोदाने अभिनेत्री namrata sambherao ने प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. महाराष्ट्राची हास्यजत्रेतील तिचं काम तर प्रेक्षकांना खूप आवडतं. तर एकदा येऊन तर बघा या सिनेमातील तिच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर आता तिच्या वडिलांबद्दल बोलताना नम्रता भावूक झाली. मी अभिनयात करिअर करायचं ठरवलं तेव्हा बाबांचा विरोध होता, पण त्यांनी मला कधीच अडवलं नाही. एकदा वांगणीला स्पर्धा होती आणि तिथून यायला उशीर होणार होता. मी बाबांना म्हटलं की मला तुम्ही नंतर घ्यायला याल का, तर ते थोडे लवकरच आले. त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा मला स्टेजवर परफॉर्म करताना पाहिलं. तर जेव्हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारासाठी माझं नाव घेतलं तेव्हा पहिल्यांदा माझ्या पप्पांच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा पहिल्यांदा मी पप्पांना रडताना पाहिलं, असं नम्रताने सौमित्र पोटे यांच्या मित्र म्हणे या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. नम्रताचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.